केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांचा आज 5 मार्च रोजी वाढदिवस असून त्यांनी हा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला असल्याचे दिसून आले. रामभक्तांना अयोध्याला घेऊन जाणारी विशेष ट्रेनमध्ये आपल्या मतदारसंघातील 1,500 रामभक्तांना अयोध्या ट्रेनमध्ये बसवून ती ट्रेन कल्याण स्टेशनवरून रवाना झाल्यानंतर प्लॅटफॉर्म नंबर 6वर कार्यकर्त्यांकडून केक कापून कपिल पाटील यांचा वाढदिवस साजरा केला. यावर बोलताना पाटील यांनी सांगितले की कदाचित प्रभू श्रीरामांच्या मनातच असे असावे की इकडून रवाना होणाऱ्या कार्यकर्त्यांसोबत तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचाव्या आणि मग याच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपण आपले आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोहोचवतो, असे सांगत कपिल पाटील यांनी आगामी निवडणुकीतील विजयाबाबत विश्वास व्यक्त केला. तर पहिल्या यादीत महाराष्ट्राच्या एकही उमेदवाराचं नाव नसल्याचं कपिल पाटील यांना विचारले असता त्यांनी याबाबत महायुतीत चर्चा होत असून राष्ट्रीय अध्यक्ष व स्थानिक पातळीवर राज्याचे प्रदेश अध्यक्ष यांच्याकडून उमेदवारी यादी जाहीर होणार असे मत व्यक्त केले. दरम्यान ठाणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष मधुकर मोहपे देखील उपस्थित होते.
4 दिवसाची रिटर्न गिफ्ट एक दिवस आधी त्यांना दिली असं समजा. काय असं काही पूर्वनियोजित नव्हतं. प्रदेश कार्यालयाकडनं ज्या तारखा आल्या त्या तारखा आपोआपच ही 4 तारीख आली. ठरवून केलं असतं तर 5 तारीख केली असती.
नियोजन काय असणार आहे? कसं नियोजन असणार आहे?
इथून ही सगळी मंडळी अयोध्येला उद्या रात्री पोहोचेल, परवा त्यांचं दर्शन होईल. माझा प्रयत्न आहे परवा 6 तारखेला त्यांच्यासोबत तिथं जाऊन दर्शन करण्याचा. आता माझ्या प्रयत्नाला रामजींच्या आशीर्वादाने निश्चितपणे यश येईल असं मला वाटतंय.
साहेब, एक वेगळा प्रश्न आहे. नुकतीच 195 उमेदवारांची यादी जाहीर झाली, त्यामध्ये महाराष्ट्रातील कोणीच एकही उमेदवार नाही. त्याबद्दल
नाही, महाराष्ट्राचा कोणाचीच उमेदवारी जाहीर झाली नाही, कारण त्याचं आपल्याकडे महायुती आहे, महायुतीमध्ये काहीतरी चर्चा होत असेल, तर मी त्याच्यासाठी बोलण्यासाठी सक्षम नाही. राष्ट्रीय कार्यालयाच्या माध्यमातून राष्ट्रीय अध्यक्ष हे निर्णय करत असतात आणि स्थानिक पातळीवर राज्याच्या पातळीवर प्रदेशाचे अध्यक्ष याचा निर्णय करत असतात. त्याच्यामुळे उचित वेळ आली की महाराष्ट्राची यादी जाहीर होईल.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.